सराईत गुन्हेगार बुद्धघोष जाधव यास MPDA अन्वये येरवडा कारागृहामध्ये स्थानबद्ध करण्यात आला आहे.
फौजदार चावडी आणि जोडभावी पोलीस ठाण्याच्या हद्दीतील सराईत गुन्हेगार बुद्धघोष कीर्तिपाल जाधव, वय वर्ष 20, राहणार मुकुंदनगर, भवानीपेठ, सोलापूर याच्यावर MPDA अंतर्गत कारवाई करण्यात आली आहे. बुद्धघोष जाधव हा काही मागील महिन्यापासून सातत्याने घातक शस्त्राचा वापर करणं, शस्त्रानं धमकावणं, साथीदारांच्या मदतीनं गुन्हे करीत आला आहे. त्याच्याविरुद्ध एकूण 4 गंभीर गुन्हे दाखल झाले आहेत. गुन्हेगारी कृत्यामुळे शहरातील नागरिकांचे दैनंदिन जीवन विस्कळीत होऊन सार्वजनिक सुव्यवस्थेला बाधा निर्माण झाली आहे. त्याची दहशत असल्यानं व्यापारी आणि सामान्य नागरिकांमध्ये उघडपणे पोलिसांना माहिती ते देत नाहीत. त्याच्या गुन्हेगारी कृत्यास प्रतिबंध करण्यासाठी पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी ही कारवाई केली आहे. MPDA अधिनियम 1981च्या कलम 300 अन्वये स्थानबद्धतेचा आदेश निर्गमित करून बुद्धघोष जाधव याची पुणे येथील येरवडा कारागृहात रवानगी करण्यात आली आहे.